नमस्कार, ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण औपचारिक पत्र लेखनामध्ये तक्रार पत्र लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया तक्रार पत्र लेखनाचा विषय. निशांत निशिता पाटील, this Navjeevan Sadan, Nehru road, Santacruz पश्चिम, मुंबई 400054 ही महानगरपालिका जनस्वास्थ्य अधिकारी सांताक्रूज यांना अपुरा पाणीपुरवठा व दूषित पाण्याची तक्रार करणारे पत्र लिहिते. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेत आला तर कशा प्रकारे तुम्ही तक्रार पत्र लेखन लिहिणार याच्याविषयी आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम तुम्ही ज्या दिवशी पत्र लिहिणार त्या दिवसाचे दिनांक तुम्हाला आपल्या नोटबुकच्या डाव्या बाजूला लिहायचे आहे. दिनांक 3 जुलै 2024, इथं उदाहरणार्थ मी दिनांक लिहिलेली आहे. त्यानंतर प्रतिमध्ये तुम्हाला जनस्वास्थ्य अधिकारी यांना पत्र लिहिणार आहोत, त्यामुळे आपल्या प्रश्नातच जनस्वास्थ्य अधिकारी यांचा पत्ता आहे आणि तोच पत्ता आपल्याला प्रतिमध्ये लिहायचा आहे. जसं जनस्वास्थ्य अधिकारी सांताक्रूज महानगरपालिका यांना पत्र लिहायचं आहे तर तोच पत्ता आपण इथं खाली लिहू. प्रति जनस्वास्थ्य अधिकारी, महानगरपालिका भवन, महानगरपालिका मार्ग, कॉमा सांताक्रूज पश्चिम, मुंबई 40005254. त्याच्यानंतर पूर्णविराम द्यायचा. आणि औपचारिक पत्र लिहितो तेव्हा आपल्याला विषय लिहिणं हा फार महत्त्वाचा असतो. तर आपला विषय काय आहे, प्रश्नातच आपल्याला दिलेला आहे की अपुरा पाणी पुरवठा व दूषित पाण्याचे तक्रार करणारे पत्र आपल्याला लिहायचं आहे. हाच विषय आपल्याला खाली लिहायचा आहे. अपुरा पाणी पुरवठा व दूषित पाण्याबद्दल उपाययोजना करण्याबाबत. त्याच्यानंतर जे जनस्वास्थ्य अधिकारी आहे त्यांना संबोधित करायचं आहे. माननीय महोदय, कॉमा मी निशिता पाटील. आपल्याला प्रश्नामध्ये जो निशांत किंवा निशिता पाटील या दोघांमधून एक नाव आपल्याला लिहायचं आहे. जसं मी लिहिलं आहे निशिता पाटील, तर या नावानेच आपल्याला पत्र लिहायचं आहे. मी निशिता पाटील, सांताक्रूज रहिवासी संघाची चिटणीस या नात्याने आपणास हे पत्र लिहित आहे. आमच्या विभागात गेले 8 दिवस होणारा पाणी पुरवठा फारच अपुरा असून दूषित पिवळसर रंगाचे पाणी आमच्या विभागातील नळांना येत आहे. दैनंदिन आवश्यक गरजांसाठी लागणारे पाणी योग्य प्रमाणात मिळत नाही, त्यामुळे नागरिकांचे खूपच हाल होत आहे. तशात पाण्याचा पिवळसर रंग पाहून ते पाणी पिण्याची हिंमत व इच्छा कोणालाच होत नाही. कृपया आपण स्वतः जातीने या गंभीर समस्येत लक्ष घालून या विभागातील पाणी पुरवठा नियमित करण्याची व स्वच्छ शुद्ध पाणी पुरवण्याची व्यवस्था त्वरित करावी व लोकांची गैरसोय दूर करावी. तसदीबद्दल क्षमस्व आणि लिहायचं कळावे ही विनंती. त्याच्यानंतर आपला कृपाभिलाषी निशिता पाटील. आणि निशिता पाटीलचा जो पत्ता आपल्याला प्रश्नात दिलेला आहे तोच पत्ता लिहायचा आहे. 20, नवजीवन सदन, नेहरू रोड, सांताक्रूज पश्चिम, मुंबई 400054. आणि शेवटी ईमेल ID लिहायचा आहे. निशिता पाटील या नावाने तुम्हाला ईमेल ID लिहायचा आहे. बघा, ईमेल ID पत्राचे स्वरूप हे ईमेल IDचे असल्यामुळे यामध्ये तुम्हाला तिकीट लिफाफा लिहिण्याची गरज नाही. अशा प्रकारे आज आपण औपचारिक पत्र लेखनामध्ये तक्रार पत्र लेखन कशा प्रकारे लिहायचे आहे याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.